मित्रांनो, परभणी या बाजारातील गाडीच्या म्हशीची ही दावण आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी, खूप मोठ्या क्वालिटीच्या म्हशी, खूप मोठ्या मापाच्या म्हशी या दावणीला असतात. गाडीच्या म्हशी आहेत,
कोणत्या बी बघा, याच्यामध्ये एक गाभण आहे, एक गेली. आता कच्ची दुधाची आहे.
एकदम टॉपच्या म्हशी यांच्याकडे असतात. जाफराबादी म्हशी आहेत पूर्ण.
एक गाभण आहे, एक गेलेली आहे.
ही किती दिवस झाली आलेली?
3-14 दिवस आहे, 4 दिवस, 4 दिवस झाले.
चौथा दिवस. आणि ती गाभण आहे अजून.
ती गाभण आहे, ती गाभण आहे.
बघू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे म्हशीचा. परभणी या म्हैस बाजारातील खंडोबा यात्रा बाजारातील ह्या म्हशी आहेत. खंडोबा बाजार या नावाने ओळखला जाणारा हा बाजार आहे. खूप मोठ्या मापाच्या म्हशी ह्या दावणीला असतात. सौदा चालू आहे.
वड
मित्रांनो, या म्हशीचे काय बाजारभाव आहेत, कसे भाव सांगत आहे, आपण व्यापाऱ्यांना विचारणार आहोत. बघू शकता म्हशीच्या क्वालिटी, गुजरातून आणलेल्या ह्या म्हशी असतात. मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये अशा मोठ्या म्हशी आपल्याला बघायला मिळतील. खूप मोठ्या मापाच्या म्हशी ह्या बाजारामध्ये असतात. गिरायकांना म्हशी दाखवत आहे. मित्रांनो, बघू शकता म्हशीची क्वालिटी. प्रत्येक म्हशी खूप मोठ्या मापाच्या म्हशी ह्या तबेल्यामध्ये असतात. परभणी हा बाजार 2-3 ठिकाणी भरतो. काही ठिकाणी शेतकऱ्याच्या म्हशी असतात, तर ह्या साईडनं जे तबेले आहेत ह्या तबेल्यामध्ये पूर्ण व्यापाऱ्याच्या म्हशी असतात. मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी या तबेल्यामध्ये असतात. बघू शकता साईडला दुसरा तबेला आहे. ह्या देखील म्हशी चांगल्या क्वालिटीच्या आहेत, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. काय झालं, घेतले रे? कोणी घेतले? आपण घेतले का? बरोबर. काय नाव आपलं?
व्हिडिओ काढता सांगा नाव.
लक्ष्मण लक्ष्मण नारायण कवडे,
लक्ष्मण नारायण नाव सांगा.
बरं, गाव?
वडाची वाडी,
वडाची वाडी. बरं बरं, या जिल्हा परभणी ना?
हा, जिल्हा परभणी, तालुका जिंतूर.
जिल्हा परभणी, जिंतूर तालुका आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ही म्हशी घेतली ना आपण आता?
हा,
कशी घेतली आता ही?
ही
1,40,000 रुपयाला.
हो.
तर मित्रांनो, बघू शकता, 1,40,000 रुपयाला घेतलेली ही म्हैस आहे. दूध काढून घेत आहे म्हशीचं. किती दिवस झाली वेल्ली आता ही?
आता काल येईल.
काल वेल्ली का? ठीक आहे, ठीक आहे सर. 1,40,000 रुपये.
हा.
किती म्हशी आहेत यांच्याकडे?
नाही नाही, एक एवढीच आहे.
याच्यात आता नेमकी सुरू करायची.
आता सुरुवातच केली का?
हो.
सुरुवातच केली.
बरं, किती घ्यायचे अजून?
आणखी दोन चार घ्यायचे.
डेअरीला दूध?
हो, डेअरी डेअरी.
हा, डेअरी.
काय भाव आहे डेअरीला?
डेअरी पडतंय 60, 65, 70, 55.
70.
आता फर्स्ट टाईमच आहे का? पहिली सुरुवातच आहे का ताई?
हे जी सुरुवात आहे पहिली.
हां, यांची सुरुवात केली आता. बरं बरं, 1,40,000 रुपये घेतलेली म्हैस आता आहे. मित्रांनो, बघू शकता, 1,40,000 रुपये घेतलेली म्हैस आहे. दूध काढत आहे म्हशीचं. चांगली पावर आहे बाबा.
हा.
हो, पाव चांगला आहे.
चांगली पावर आहे म्हशीला.
हो.
दुधाची धार बघा, ठोकर दुधा धार.
हा. हा, येईल.
हा, नाही, पूर्ण काढा काय पूर्ण काढा.
हां, ठीक. नाही, पूर्ण पूर्ण नाही काढते, त्याला माहीत असतं ते. ते काय होतं, जास्त दूध काढलं ना, कॅल्शियम कमी होतं म्हशीचं.
हां.
त्याच्यामुळे 2-4 दिवस कमी कमी काढायचं, मग फुल काढायचं नाही काढ.
हा. आजच्या दिवस 2-3 दिवस.
आज संध्याकाळी पुन्हा काढू.
हां, कारण की हां.
नाही नाही.
निरपून काढू संध्याकाळी.
नाही काका, नाही नाही, थोडं राहू देऊ ना.
हां, म्हणजे आता काढते काही काही, संध्याकाळी थोडं काढायचं.
बस राहू दे.
बरोबर काढतात, त्यांना माहीत असते.
नाही.
बघा बाबा, सहज काढलं तर किती दूध निघलं.
हा हा.
ठीक आहे, ठीक. बघू शकता मित्रांनो, ह्या तबेल्यात देखील खूप मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. गुजरातून आणलेल्या म्हशी आहेत. प्युअर जाफराबादीची जात आहे. जो ब्रँड आहे तो आपण आपल्याला इथं बघायला मिळेल. पाहू शकता, सौदा चालू आहे म्हशीचा. म्हशी दाखवत आहे. खूप मोठ्या मापाच्या म्हशी ह्या दावणीला देखील असतात.
ते आमचे सेठ आहे. हे
हां हां.
बाळू भैया.
शेट, किती आणले आज? किती आणले होते आज?
12.
12 आणले होते. किती विकल्या?
7 किती?
हां हां, ठीक आहे. बाकीचे अजून बाकी आहे.
बाकी.
बघू शकता मित्रांनो, 10-15 म्हशी यांच्याकडे प्रत्येक आठवडे असतात. मोठ्याच मापाच्या म्हशी यांच्याकडे असतात. परभणी या ठिकाणचा म्हैस बाजार आपण बघत आहोत. खंडोबा बाजार या नावाने ओळखला जाणारा हा बाजार आहे. बघू शकता, सेट आहे.
अजून 4-5 दिवस येत नाही पाटील, 5 दिवस कशीच मध्ये येत नाही.
मित्रांनो, तोलावरती म्हैस आहे. 4-8 दिवस अजून या म्हशीला बाकी आहेत. शेटीची किती आहे सांगायची किंमत?
चालू आहे आता.
चालू आहे, सौदा चालू आहे.
पाहाले.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, म्हशीचा सौदा चालू आहे. बघू शकता क्वालिटी, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात. हे परभणी या म्हैस बाजारातील ह्या म्हशी आपण आपल्याला दाखवत आहोत. खंडोबा बाजार या बाजारामधली ह्या म्हशी आहेत. खूप मोठे तबेले या ठिकाणी आहेत. मित्रांनो, असे व्यापाऱ्यांचे तबेले या ठिकाणी आहेत.
सौदा चालू आहे मित्रांनो म्हशीचा.
येईल सोडा 2 नंबर वाली.
मला काय इथे होले फोटो तुम्हाला जवळ सांगा.
मित्रांनो, या म्हशी देखील बघत आहे, जोडा घेणार आहेत शेतकरी.
अशी म्हैस मागा काय म्हणे कशी मागा?
बघू शकता म्हशीची क्वालिटी, एक नंबर ब्रँड माल ह्या दावणीला असतो. 2.5-2.5, 3-3 लाख रुपये या म्हशीची किंमत सांगत आहेत.
आज समजे काय झाले, पाच काय झाले, पुढा मारणार झाले ते नाही पाटील.
खूप म्हशीला तेजी आहे दुधाच्या.
ती एक बाहेर निघाल
काय म्हणावं रे, 2,25,000, 2.25 लाख.
एवढ्यामध्ये तुम्हाला कमी वाटेल लाख रुपये.
लाख रुपयाला आम्ही बी म्हशी घेतलेली आहेत.
लाख रुपये जास्त सांगितले वाटाले का?
नाही नाही नाही, आम्ही म्हशी काय मी आहे.
ती वगार दिल्यात 1,75,000 बारकी वगार ते पलीकडे बांधलेली, आता दिली ते कोपऱ्याला तिथं बांधलेली मोल
मी बी म्हशीचं मोल करतो तो काही नाही करा.
मोल करता म्हणल्यावर तुम्हाला सांगायची गरज नाही, एवढ्याला म्हैस घ्यावं लागते म्हणून. अजून 5 दिवस म्हैस येत नाही कशीच.
मित्रांनो, सौदा चालू आहे दोन्ही म्हशीचा.
काय मग बाबा मग
तुम्ही काय घ्या पाठी घ्यायचं आता दिली
या दोन्ही म्हशीचा सौदा चालू आहे. मित्रांनो, 3-3 लाख रुपये किंमत ह्या म्हशीची सांगत आहेत.
हॅलो बाळू, झाली गाडी? खाली झाली का म्हणलं गाडी?
मित्रांनो, प्युअर जाफराबादी म्हशी आहेत. परभणी या म्हैस बाजारातील भाव आता आपण बघणार आहोत, काय भावाने ह्या म्हशी विक्री होत आहेत. बघू शकता, एकदम पोझिशनमध्ये असलेल्या म्हशी असतात त्यांच्याकडे, ब्रँड माल असतो. तर मित्रांनो, म्हशीचे बाजारभाव जे आहेत परभणीचे आपण आज बघणार आहोत, कारण की खूप मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. या म्हशीचे बाजारभाव नक्कीच आपण बघणार आहोत. म्हशी विक्री झाल्यानंतर म्हशीचा सौदा सध्या चालू आहे.
लावड्यांना.